ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आंतरराज्यात बॅग लिफ्टिंग चोरी करणारी टोळी जेरबंद, 8 गुन्हे उघडकीस, एलसीबीची कारवाई. लातूर, अकोला, नांदेड, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात मोटरसायकलला अडकवलेली बॅग व त्यातील पैसे, साहित्य चोरी करण्याच्या घटना घडल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी आपल्या पथकाला गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने पथकाने तपासास सुरुवात केली. खास बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार आणि तांत्रिक माहितीच्या आधारे असा गुन्हा आंतरराज्य बॅग लिफ्टिंग टोळीचा प्रमुख सलमान गुड्डेट्टी, राहणार तिप्पा बिटरगुंडा, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश याने व त्याचा साथीदाराने मिळून केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार मिरजेतील सिनर्जी हॉस्पिटलजवळ सलमान व त्याचा मुलगा संदीप गुड्डेट्टी येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचला व दोघांना ताब्यात घेतलं. त्यांनी सांगली जिल्ह्यातील शिराळा तसेच नांदेड, अकोला, लातूर येथे अशाच पद्धतीने गाडीला अडकवलेली बॅग लिफ्टिंगचे गुन्हे केल्याची त्यांनी कबुली दिली. सलमान गुड्डेट्टी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.